नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कोकण युवा संस्था पारमाची ही दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपणाचं काम करत आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
पारमाची आणि कोकण युवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपले कोकण युवाचे समितून आणि सुभाषित मालुसरे यांच्या प्रबळ इच्छेतून आज जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण सर्व करतोय, वृक्ष पण भाऊनी आता बोलता बोलता सांगितले की स्पेशल ऑर्डर देऊन मागवलेली आहेत. वृक्ष लागवड तर आपण सगळेच करतो, करत आलेलो आहे, पण शुद्ध कल्पनेतून कसं एखाद्या गोष्टीचा उगम होतो. वटवृक्ष हा जो वडाचं झाड आहे हे 24 तास आपलं ऑक्सिजन देतं आणि झाडाच्या घराच्या बाजूला वृक्ष लागवड आपण करतो, पण घरं होण्याच्या आधी वृक्ष लागवड करणं ही फार मोठी संकल्पना आहे. आणि भाऊंच्या वाढदिवसासाठी आपण तुम्ही आम्ही सर्व या गोष्टीचे साक्षीदार होतोय. यातच आपलं सर्वांचं कर्तव्य आहे असं समजून भाऊंना उदंड आयुष्य लाभो म्हणून आपणा सर्वांच्या वतीने भाऊंचा पहिला आपण वाढदिवसाचा सत्कार करूया आणि नंतर श्रीफळ वाढवून वृक्ष लागवडीचा आपण सगळ्यांच्या साक्षीने हा कार्यक्रम करूया.
सरपंच या इकडे.
सरपंच या.
पाटील, लोकांनी याचं बुकेच्या आधी झाडं द्यायचं. बुके नको.
घ्या. हात लावा सगळ्यांनी.
तर पुन्हा हात लावा, हात लावा, हात लावा. आता हात लावा सगळ्यांनी. आता एक नारळ वाढवून घ्या.
हा.
हा,
आई जमीन माता ग्रामदेवता हे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त एक चांगली संकल्पना आणि हे वृक्ष लागवड जो करतोय हे चिरंतर राहो आणि अशीच या वृक्ष लागवडीची आज जवळजवळ 50च्या वरती झाडं लावलेली आहेत, तर हे कधी 500वर जातील याची पूर्ण समाजाला अपेक्षा आहे आणि भाऊनी ती पूर्ण करो अशी आपण सर्वांच्या वतीने परमेश्वराला विनंती करू आणि त्यांना उदंड आयुष्य देऊ ही विनंती करू.
कुलस्वामिनीचं.
हे बरं, पोरांना प्रसाद पण द्या.
यूट्यूबला जाईल, यूट्यूबला.
त्याचप्रमाणे पोलादपूर गावचे नामांकित जावई म्हणून ज्यांना ओळखलं जातं, पारमाची गावची अनबन शान नवनिर्वाचित नवरदेव गणेश मालुसरे हे देखील इथे वृक्षारोपण करत असताना. चांग भलं.